नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा दोन हजार पंचवीस जी नुकतीच पार पडली होती चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान टीसीएस कंपनी मार्फत ही परीक्षा घेण्यात आली होती. त्याची मेरिट लिस्ट गुणवत्ता यादी नुकतीच प्रसिद्ध पण झालेली आहे. तर आपल्याला आता ज्या महिलांना चांगले मार्क आहेत किंवा ज्यांना वाटते मी प्रतीक्षा यादीमध्ये वेटिंग लिस्ट मध्ये पण माझा नंबर लागू शकतो, तर त्यांनी काय करायचं आहे, महत्वाची जी डॉक्युमेंटची मी लिस्ट देणार आहे ती तयार ठेवायची आहे. सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्याकडे काय करायचे आहे, एक ओरिजिनल एक बंच आहे आणि दोन जे आहेत ते झेरॉक्स चे बंच सेल्फ अटेस्टेड करून तयार ठेवायचे आहेत. आता हे कोणाला लागू होणार आहे, सर्व महिला बाल विकास असेल, समाज कल्याणचे एक्झाम दिली असेल ज्या विद्यार्थ्यांनी त्यांच्याकरिता, किंवा आगामी दोनशे ते बहात्तर पदाची अंगणवाडी अंतर्गत भरती आहे त्यांच्याकरिता, किंवा सेनारी सरळ सेवा असेल, ग्रामीण अंगणवाडी सुपरवायझरची भरती असेल, सर्वांकरिता मी जे सांगणार आहे ते फक्त एकदा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक पण करायचे, आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत ही जी व्हिडिओची लिंक आहे ती आपण शेअर करायची आहे. ओके, आपल्या जास्त वेळ न घेता डबल अकॅडमी मध्ये अंगणवाडी मुख्य सेविकेकरिता जी अंतर्गत भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे दोनशे बहात्तर पदाची, यामध्ये दोनशे बहात्तर पदाची सर्व ओपन मधले पद भरली जाणार आहेत. परत ही आहे फक्त शहरी भागापुरती मर्यादित. ओके, अंगणवाडी सेविका ज्या कार्यरत आहेत त्यांच्याकरिता ही जाहिरात आहे. त्यानंतर ग्रामीण भागाकरिता किती असणार आहे, दोनशे अठ्ठावीस पदाकरिता ग्रामीण भागाची पण जाहिरात येणार आहे. ही ऑथेंटिक आहे ना, जागा आहे त्या मंजूर झालेल्या आहेत. आणि सरळ सेवेची जी जाहिरात आहे ती एकशे अठ्ठावीस पदाची आहे. ही सरळ सेवा, यामध्ये फक्त ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट असणे गरजेचं आहे, त्या महिलांना त्या फॉर्म करिता अप्लाय करता येणार आहे. तर यामध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्सची जी स्पेशल मेंटरशिप बॅच असणार आहे, अंतर्गत नागरी आणि शहरी भागातील महिलांकरिता सरळ सेवेची पण एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे, एक वर्षाकरिता बॅच आपल्याला जॉईन करता येणार आहे. यामध्ये पर्सनल गायडन्स असणार आहे, त्यानुसार काय तुम्हाला वाचायचे काय वाचायचं नाही, तसे परीक्षेचा तुमचा अभ्यास सर्व विषयाचा करून घेतला जाणार आहे. टॉपिक वाईज तुमच्या पेपर अरेंज केली जाणार आहे, पेपरचा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ अनालिसिस केलं जाणार आहे, घेतलं जाणार आहे. तुमचं झूम मीटिंग दर आठवड्याला घेतली जाणार आहे, त्यामध्ये तुमचं जे निरसन आहे शंकेचं सगळ्या प्रश्नाचं उत्तर दिली जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्यासंदर्भात अकॅडमीशी कॉल करायचा आहे. एक्क्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती आपण संपर्क करू शकता. ओके, आपल्या जास्त वेळ नाही घेता जी मी महत्वाची डॉक्युमेंटची लिस्ट देत आहे, त्यावरती तुम्ही फोकस करायचं आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवायचे, आपल्याकडे आहेत का सर्व डॉक्युमेंट बघायचे आहेत जे महत्वाचे आहेत, स्टार केलेले. अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा परीक्षा एकशे दोन पदाची जी जाहिरात दोन हजार चोवीस मध्ये आलेली आहे, त्याची परीक्षा दोन हजार पंचवीस ला झाली. याचा अंतिम निकाल पण बऱ्याच ज्या महिला आहेत उत्सुक आहेत, तर याचा अंतिम निकाल पण आपण सांगूया. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये, इथनं पुढे पंधरा म्हणजे पंधरा जून पर्यंत तुमचा निकाल फायनल लिस्ट लागणार आहे. त्यानंतर तुमची जॉईनिंग पण एका महिन्यामध्ये येणार आहे. एकशे दोन पदासाठी जी महत्वाची कागदपत्राची लिस्ट आहे, डॉक्युमेंट लिस्ट, यामध्ये एकूण मी दहा सांगितलेले आहेत, दहा ते बारा होतील तेवढे फक्त आहेत का एकदा चेक करा ओरिजिनल. सर्वात महत्वाचं एनसीएल काय सांगितलेलं आहे, नॉन क्रिमिलियर एनसीएल याची व्हॅलिडिटी आहे का चेक करायची, व्हॅलिडिटी संपलेली का, या आर्थिक वर्षातला आहे का, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला एक्सपायर झालेला आहे का, झाला असेल तर आता पंधरा दिवसामध्ये तुम्हाला मिळून जाईल. ओके, टाकायला टाकून द्यायचे. यामध्ये दहावी, बारावी आणि पदवी प्रमाणपत्र आपल्याकडे आहेत का ओरिजिनल चेक करून घ्या. बोर्ड सर्टिफिकेट दहावीचे दोन असतात प्रमाणपत्र आणि बारावीचे दोन आहेत. ओके, एक डिग्री, डिग्रीचं पण तुम्हाला एक तुमच्या मार्कचं असेल मार्क मेमो आणि एक डिग्री सर्टिफिकेट, असे एकंदरीत सहा. ओके, लिहून देतोय या ठिकाणी सहा. त्यानंतर आहे कास्ट सर्टिफिकेट. हे तर ज्या महिला कॅटेगरीमध्ये येतात यामध्ये S C, S T, O B C, V J, N T, N T C, N T D, N T D, N T B, N T C, N T D मध्ये असतील. त्यानंतर ओपन वाल्यांना नाही आवश्यकता. ईडब्ल्यू एस जर तुम्ही आरक्षण घेतलं असेल त्यांच्याकरिता जातीचं प्रमाणपत्र कास्ट सर्टिफिकेट गरजेचं आहे. त्यानंतर आहे non creamy layer, O B C, E W S करिता नॉन क्रिमिनल गरजेचं आहे. आर्थिक उन्नत गटामध्ये तुम्ही मोडत नसल्याचं प्रमाणपत्र, तुमचं उत्पन्न कमी आहे त्याकरिता एनसीएल गरजेचं आहे. चालू आर्थिक वर्षातलं गरजेचं आहे. जरी तुम्ही फॉर्म भरताना जुनं मागच्या वर्षी लावलं असेल, म्हणजे काय मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला जर व्हॅलिडिटी संपत असेल, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे भावाच्या नात्याने, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधनं बाद नको करायला, त्याकरिता तुम्ही एकदा चेक करा, नसेल तर परत काढून घ्या. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर काय म्हटलेलं आहे, जर तर आहे, असेल तर ठीक, नसेल तरी ठीक. ओके, आवश्यकता नाहीये. तुम्हाला नंतर जॉईनिंग झाल्यानंतर ते मी स्टार करून ठेवलेलं नाही, हे स्टार केलेले आहेत म्हणजे लागणार आहेत, या ठिकाणी स्टार नाही. त्यानंतर हे पण स्टार आहे, डोमासाईल, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे आदिवासी आहात का, आदिवास म्हणजे राज्याचे रहिवासी आहात का, डोमासाईलला अधिवास प्रमाणपत्र असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही पंधरा वर्ष, किमान पंधरा वर्ष भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये राहिलेले आहेत. आणि नॅशनॅलिटी हे दोन्ही सर्टिफिकेट एकत्र, राष्ट्रीयत्व, भारतीय नागरिक आहात का तुम्ही, ठीक आहे, आणि महाराष्ट्राचे रहिवासी याकरिता डोमासाईल ते एकत्रच आहे. एज, नॅशनॅलिटी आणि बर्थ रेट, बर्थ डेट तुमची त्या ठिकाणी असते. त्यानंतर आहे आधार कार्ड. आधार कार्ड नसेल तर वोटिंग कार्ड असेल चालेल, किंवा driving licence, two wheeler four wheeler कोणतंही प्रमाणपत्र, ओळखीचं ओळख प्रमाणपत्र तुम्हाला प्रूफ या ठिकाणी द्यावी लागणार आहे. त्यानंतर आहे मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेटमध्ये नोंद केल्याची नाव नोंद करण्याची तुमचं जर प्रमाणपत्र दिलेलं आहे, बऱ्याच महिलांचे लग्न झाले असतील कदाचित एकशे दोन पदात सरळ सेवेचे किंवा काही झाले महिलांचे झाले नसतील, ज्यांचं झाले नाही त्यांना आवश्यकता नाहीये. मी स्टार करतोय, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्याकरिताच आहे हे, त्यांचं नावामध्ये चेंज झालेलं एवढं प्रूफ द्यावं लागणार आहे. त्यानंतर लग्न झाल्यानंतर लग्न झालेल्या महिलांकरिता लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण देणे गरजेचं आहे. तुम्ही अपलोड केलं असेल, तुम्हाला किती अपत्य आहेत, एक आहे दोन आहे, त्यांचं डेट ऑफ बर्थ सर्व टाकलेलं असेल, त्या ताई भगिनीकरिता हे प्रमाणपत्र गरजेचं आहे. त्यानंतर passport size photo, passport size photo चार जवळ ठेवायचे आहेत. ओके, फाईलमध्ये टाकून ठेवा चार पासपोर्ट फोटो लेटेस्ट. ओके, जुने नका, ओळखू आले पाहिजे तुम्ही तुम्हीच आहात म्हणून. ऍडमिट कार्ड, प्रवेश प्रमाणपत्र तुम्हाला त्यावेळेस आता जर नसेल एक्स्ट्रा तुम्ही काढून ठेवलं नसेल तर अजिबात गोंधळून जाऊ नका, कॉल करू नका, तुम्हाला परत एकदा तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुमच्या लॉग इनला अवेलेबल करून दिले जाईल. परंतु फॉर्म फिलिंग ची जर फॉर्म आहे तुमचा, त्याची प्रिंट तुम्ही काढून ठेवली असेल किंवा सेव्ह केली असेल त्याची झेरॉक्स काढून ठेवा. तुम्ही काय कोणकोणता डॉक्युमेंट अपलोड केले होते ते फॉर्म तुम्ही भरलाय ना, फी वगैरे सगळं, त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. तुमच्याकडे नसेल तरी ठीक, डबल तुम्हाला अवेलेबल करून दिलं जाणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, दहा ते बारा डॉक्युमेंटची लिस्ट आहे ही, हे सांगितलेलं आहे बघा. मागचं पण तुम्हाला जर काढायचं असेल तर प्रिंट काढून घेऊ शकता, पाच आहेत. पण माझे सॉरी स्क्रीनशॉट काढायचं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आपल्याकडे आहेत का याची शहानिशा करा. ओके, झाला असेल याचा पण स्क्रीनशॉट काढून घ्या, काय काय लागतात अगदी सु, सु छान अक्षरामध्ये तुम्हाला लिहून दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलंच आहे, वेगवेगळ्या बॅचेस स्टार्ट आहेत. ग्रामीण भागातील महिलांकरिता किंवा सरळ सेवेची जाहिरात येणार आहे त्याकरिता, किंवा आता सध्या शहरी भागातील दोनशे बहात्तर पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपल्याला योग्य मार्गदर्शन घ्यायचं घ्यायचं असेल, बॅच जॉईन करायची असेल तर लवकरात लवकर कोणताही विचार न करता अकॅडमीशी जॉईन व्हा, कारण सदैव तुमच्या पाठीशी किंवा तुमच्या निकालाशी ही अकॅडमी अंगणवाडीकरिता महाराष्ट्रामध्ये फेमसच आहे. ऑफिसर ऑनलाईन अकॅडमी जिचं नाव आहे, डबल ओ अकॅडमीशी जॉईन व्हा, कनेक्ट व्हा. Nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. फोन सर्व बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत पंधरा मे पासून, अजून जास्त वेळ झालेला नाहीये, एक तारखेपासून नवीन बॅच पण स्टार्ट होत आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवायचा आहे कमेंटद्वारे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व्हिडिओला. Okay, thank you, all the best सर्वांना.